Colors Marathi वाहिनीवरील इंद्रायणी या मालिकेतील इंदू आणि Bigg Boss Marathi fame Irina Rudakova यांचे फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत आणि या फोटोजमुळे इंदू आणि इरिनामध्ये नक्की काय शिजतंय असा प्रश्न प्रेक्षकांना पडला होता. पण आता या प्रश्नाचं उत्तर कलर्स मराठी वाहिनीने इंद्रायणी या मालिकेच्या नव्या प्रोमोमधनं दिला आहे. Bigg Boss Marathi fame Irina Rudakova लवकरच कलर्स मराठीवरील इंद्रायणी या मालिकेत नवीन एंट्री घेणार आहे. या प्रोमोमध्ये विठूच्या वाडीत एक गोरीपान फॉरेनर आलेली दिसून येते. तिचं परीसारखं रूप, सोनेरी केस या सगळ्यांचीच विठूच्या वाडीला भुरळ पडलेली पाहायला मिळते. विठूच्या वाडीत आलेली ही परी दुसरी तिसरी कोणी नसून इरिना रुडाकोवा आहे. या मालिकेतील आपल्या भूमिकेबद्दल विचारल्यावर इरिना म्हणते की या मालिकेत माझी भूमिका खूपच गोड आणि सकारात्मक आहे, त्यामुळे ही भूमिका करताना मला खूपच मज्जा आली. या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणाऱ्या इंदूची म्हणजे सांची भोईरची देखील तिने खूप प्रशंसा केली आहे आणि त्याचसोबत या मालिकेत काम करण्याची संधी दिल्याबद्दल तिने कलर्स मराठी वाहिनीचे देखील आभार मानले आहे. आता इरिनाच्या येण्याने इंद्रायणी मालिकेत काय नवीन गमती जमती घडणार, इंदू आणि इरिनाची मैत्री कशी होणार आणि इरिना विठूच्या वाडीत कीर्तन शिकणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना इंद्रायणी या मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळतील. तर मंडळी, इरिनाला मराठी मालिकेत काम करताना पाहायला तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना टोटल मराठी या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.